शीतलताई, आपण या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेणार आहात अशी चर्चा आहे, त्या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया आहेत?
अ, सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. माझं नाव शीतल ओंकारप्पा पाद्रे. मी सरपंच आहे सावरगाव माळ, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. अ, हो, मी आता येणाऱ्या भावी जिल्हापरिषद निवडणुकी निवडणुकीमध्ये माझी इच्छा आहे. अ, आरक्षण जे सुटलेलं आहे ते ओबीसी महिला प्रवर्गासाठी सुटलेलं आहे, त्यामुळं मी त्या निवडणुकीसाठी इच्छुक आहे.
तुम्ही या निवडणुकीमध्ये सहभाग घेणार, पण निवडणुकीमध्ये सहभाग घेण्याचे आपल्या म्हणजे म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या या संदर्भामध्ये आपले काय करण्याची अशा इच्छा आहे?
आता मराठा सर्कलमध्ये जे काही गावं येणार आहेत, अठरा वीस गावांचा जे समावेश आहे, त्या परिसरामधले पूर्ण मराठा सर्कलमध्ये जे गावं आहेत त्या परिसरामधले जे अ, लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना अ, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी अ, विनाकारण जे अ, चकरा माराव्या लागतात, तर त्यांच्या त्या चकरा मी अ, कमी करणार. प्रत्येक गावामध्ये जाऊन जे लाभार्थी आहेत त्यांना कोणता कोणत्या योजनेचा लाभ मिळाला नाही अ, त्याची पूर्ण इत्थंभूत माहिती घेऊन त्यांना त्या पूर्ण योजनेचा लाभ मी अ, त्यांच्या गावात मिळवून देणार.
सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याचा प्रश्नासंदर्भात
आम्ही अ, आमच्या गावामध्ये मी सरपंच असतानाच्या काळामध्ये दोन आरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं होतं. अ, तसंच जसं आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार अ, बाबूरावजी कदम साहेब अ, यांनी जसं अ, आरोग्य शिबिर शिबिरांचं आयोजन केलेलं आहे, तसं मी माझ्या अ, मराठा सर्कलमध्ये अ, प्रत्येक गावामध्ये अ, जे काही आरोग्याच्या समस्या आहेत त्यावर विशेष लक्ष केंद्रित करून त्यांना आरोग्य सुविधा अ, मिळवून देण्याचा प्रयत्न करणार.
या परिसरामध्ये पाण्याचा, शेतीच्या संदर्भामध्ये, सिंचनाच्या संदर्भामध्ये अवघड प्रश्न आहे, त्या संदर्भामध्ये काय करणार?
अ, माझ्या कार्यकाळामध्ये जेव्हा ठाकरे सरकार होतं तेव्हा दोन कोल्हापुरी बंधारे मंजूर झाले होते. माझं गाव उंचावर आहे आणि जे पाऊस मोठ्या प्रमाणात पडते, पण विषय असा आहे की त्या पाण्याचं स्टोअर होत नाही, स्टॉक राहत नाही, त्यामुळं ते पाणी जे आहे ते पावसाचं पूर्ण अ, म्हणजे वाहून जाते. तर त्यासाठी विशेष कोल्हापुरी बंधारे अ, घेण्याचा प्रयत्न करेल. मंजूर होते पण ते अ, काही कारणास्तव कॅन्सल झाले. आणि माझ्या परिसरामध्ये सुद्धा जिथे जे ज्या ज्या ठिकाणी अ, शासनाचे मोठे मोठे जे प्रकल्प आहेत, सिंचन प्रकल्प, ते ज्या ज्या ठिकाणी त्याची आवश्यकता आहे त्या त्याचा पाठपुरावा करून मी ते देण्याचा प्रयत्न करेल.
पंचायत समिती यापूर्वी पंचायत समितीच्या मा माध्यमातून कुठकुठल्या योजना आपल्या या न- जिल्हा परिषद अंतर्गत मिळाल्या आहेत का नाही?
अ, पंचायत समितीच्या योजना म्हणजे घरकुल योजना वगैरे आलेल्या आहेत.
दुसऱ्या गाई गोठ्याच्या.
हां.